नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी अगदी कुरकुरीत होणारा बटाट्याचा upwasacha chivda कसा बनवायचा आणि तोही कमी वेळामध्ये आणि जास्त दिवस टिकवण्यासाठी स्टोअर कसा करून ठेवायचा, हा बटाट्याचा चिवडा कुरकुरीत कसा राहतो एक महिनाभर, ते पण आपण या व्हिडिओमध्ये या रेसिपीमध्ये आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करायला नक्की विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तर इथं बघा, आपण जे बटाटे वापरणार आहोत किंवा बटाटा कुरकुरीत चिवडा होण्यासाठी काय महत्त्वाची टिप्स आहे, हा ही सर्व माहिती मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. तर upwasacha chivda किंवा बिगर उपवासाचा चिवडा, उपवासाचा चिवडा न बनवता हा चिवडा कसा बनवायचा ते पण मी तुम्हाला ही माहिती या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथं मोठ्या आकाराचे मी पाच बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बटाट्याची साल नखाने मी इथं काढत आहे. अगदी बटाट्याची साल खूपच पातळ आहे. अशाच प्रकारचे बटाटे आपण इथं घेणार आहोत. तर तुम्हाला इंदोरी बटाटा मिळाला किंवा बाहेरून लाल कलरचा बटाटा जर मिळाला तर तो तुम्ही इथं वापरू शकता. शक्यतो batata chivda बनवण्यासाठी इंदोरी बटाटा वापरला जातो आणि तोही पातळ सालीचा. आणि दुसरी गोष्ट, बटाटे हे ताजे असावेत. तर बघा इथं मी पाच ताजे बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर बटाट्याची साल काढून घेऊया. आता सर्व बटाट्याची साल इथं काढून झालेली आहे. तर बघू शकता साल काढल्यानंतर पण बटाटा बिलकुल काळा पडलेला नाहीये. आता या बटाट्याचा किस पाडून घेऊया. तर इथं बघू शकता अशा प्रकारची किसणी आहे. त्या किसणीमध्ये तीन साईजमध्ये होल आहेत, मीडियम, लहान आणि मोठी. सगळ्यात मोठ्या होलच्या किसणीने आपण किस पाडून घेणार आहोत आणि बटाटा आडवा धरणार आहोत, जेणेकरून किस लांब सुटसुटीत पडतो. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व बटाट्याचा किस मी इथं पाडून घेतलेला आहे आणि बटाट्याचा किस पण बघू शकता खूप लांब सडक छान असा पडलेला आहे. तर तुम्ही असा किस बनवू शकता. त्यानंतर हा बटाट्याचा किस आपण पाच ते सहा पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून जोपर्यंत बटाट्याच्या किसमध्ये नितळ पाणी किंवा स्वच्छ पाणी वाटत नाही तोपर्यंत हा किस धुवून घेऊया. तर इथं मी पाच ते सहा पाण्याने स्वच्छ असा बटाट्याचा किस धुवून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, मी हातावरती पाणी बघू शकता. असं स्वच्छ पाणी जेव्हा दिसेल तेव्हा तुम्ही बटाट्याचा किस धुवायचा बंद करायचा. त्यानंतर अशा चाळणीमध्ये आपण हा बटाट्याचा किस काढून घेऊया आणि दोन ते तीन मिनटं यातलं पाणी बाहेर किंवा कमी होईल थोडंसं, तर चाळणीमध्ये असा नितळण्यासाठी ठेवूया. तर बघू शकता बटाट्याचा किस दोन ते तीन मिनटं झालेला आहे, पाणी कमी झालेलं आहे. आता फॅन खाली घड्याळाच्या काटावरती मोजून पाच मिनटं एका कॉटनच्या कपड्यावरती फॅन खाली आपण हा बटाट्याचा किस आहे ना तो थोडासा पसरून घेऊया आणि पाच मिनटं सुकून घेऊया. शक्यतो कॉटनचा कपडा वापरा आणि तो पण असा पातळ किस जर तुम्ही पसरून घेतला तर किस लवकर सुकेल, त्यातलं पाणी लवकरच शोषलं जाईल. तर अशा प्रकारे बघा पाच मिनटं आपले झालेले आहेत आणि त्यानंतर बटाट्याचा किस पूर्ण त्यातलं पाणी कमी झालेलं आहे. हातावरती तुम्हाला मी किस घेऊन दाखवते, हाताला बिलकुल पाणी चिटकत नाहीये. आणि जरी थोडंसं पाणी राहिलं तर तुम्ही कपड्याने थोडंसं बटाट्याचा किस पुसून घ्या, जेणेकरून त्यातलं पाणी निघून जाईल. आता आपण हा किस तळून घेऊया. तर इथं तळण्यासाठी मी उपवासाचंच तेल किंवा उपवासासाठी चालणारच तेल तुम्ही इथं वापरा. त्यानंतर बघा गॅसवरती मी कढईमध्ये तेल ठेवलं आहे. तेल खूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि कडकडीत तेलामध्ये फुल स्पीड गॅसवरती आपण हा बटाट्याचा किस तळून घेणार आहोत. तर इथं तेलामध्ये मावेल एवढा बटाट्याचा किस मी इथं टाकलेला आहे. फुल गॅसवरती छान असा कि किस आपण तळून घ्यायचा आहे. आता बटाट्याचा किस तळला आहे की नाही कुरकुरीत असा हे कसं कळेल, तर जेव्हा जो तळताना जो फेस आहे कढईमध्ये किंवा हे बुडबुडे जेव्हा बंद होतील समजून घ्या की आपला किस तळून झालेला आहे. त्यानंतर अशा झाऱ्याच्या साहाय्याने आपण हा किस काढून घेऊया अगदी कुरकुरीत असा. तर तुम्ही बघू शकता आपला किस हा तळून झालेला आहे, बुडबुडे बंद झालेला आहे आणि आपण हा बटाट्याचा किस तळून घे तळून पण झालेला आहे, काढून घेऊया. तर इथं अशाच प्रकारे मी उरलेला किस पण ह्या फुल स्पीड गॅसवरतीच तळून घेतलेला आहे. महत्त्वाची टिप्स म्हणजे पातळ वेफर्स किंवा असा बटाट्याचा कुरकुरीत चिवडा तळताना शक्यतो तेल कडकडीत गर गरम गरम करून घ्या आणि त्यानंतर गरम तेलामध्येच स्पीड गॅसवरती किंवा फुल गॅसवरतीच हा चिवडा किंवा जे वेफर्स तुम्ही बनवणार आहात ना ते तळून घ्या. तर सर्व असा कुरकुरीत चिवडा इथं माझा तळून झालेला आहे, बटाट्याचा किस तळून झालेला आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहे कच्चे आणि ते अशा झाऱ्यामध्येच ठेवून आपण तळून घेणार आहोत. जर तेलामध्ये शेंगदाणे सोडले तर शेंगदाणे सर्व पांगतात, तर झाऱ्यामध्येच ठेवून अशा प्रकारे बघू शकता व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे की शेंगदाणे असे हलवायचे आहे जेणेकरून खालचे पण शेंगदाणे तळले जातील आणि वरचे पण. अशा प्रकारे बघा झाऱ्याच्या साहाय्याने अशा हलवून मी शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे पण तळून झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता बटाट्याचा किस तळल्यानंतर अशा पेपरचा मी वापर केला आहे आणि त्या पेपरावरती सर्व तळलेला किस मी इथं त्या पेपरावरती घेतलेला आहे, कारण पेपर तेल शोषून घेतो. त्यानंतर इथं बटाट्याचा किस तळून झाला आहे, त्यामध्ये आपण चवीनुसार बारीक मीठ घालून घेऊया आणि चवीनुसार मिरची पावडर किंवा लाल तिखट पावडर याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता तुम्ही इथं आवडीप्रमाणे बारीक दळलेली साखर पण वापरू शकता, तर इथं मी वापरलेली नाही आहे, तुम्ही आवडीप्रमाणे वापरू शकता. आणि दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे जर तुम्ही बिगर उपवासासाठी किंवा उपवासासाठी न बनवता हा चिवडा खाण्यासाठी बनवत असाल तर तुम्ही याच्यामध्ये कढीपत्ता अजून काही वस्तू ॲड करू शकता, नवनवीन जिरे मोहरी असं पण ॲड करू शकता. तर बघा अशा प्रकारे सर्व चिवडा मी इथं त्याच्यामध्ये मीठ आणि लाल तिखट पावडर हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपला बघू शकता किती कमी वेळामध्ये आपला बटाट्याचा कुरकुरीत असा चिवडा तयार झालेला आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही सर्व इथं कुरकुरीत चिवडा कसा बनवायचा हा बघितलेला आहे. तर हा चिवडा तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि असा हा कुरकुरीत चिवडा किंवा ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.